नमस्कार मित्रांनो, उजनी धरणाचं वरदान लाभलेलं आहे भिगवण या गावामध्ये मी आलेलो आहे. मित्रांनो, उजनी धरणामुळे या ठिकाणी एक माशांचं मोठं मार्केट तयार झालेलं आहे आणि या भिगवण गावामध्ये असंख्य अशा मच्छी खानावळी आहेत, तुम्हाला दिसतील. मी आता सध्या दुर्गा मच्छी खानावळीमध्ये आलेलो आहे आणि या खानावळीमध्ये ज्या कुक आहेत या आपल्यासोबत आहेत. विशेष म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी जे खवय्ये असतात ते खास मच्छी खाण्यासाठी येतात. नेमकं या ठिकाणची टेस्ट कशी असते आणि इथली जी रेसिपी असते ती कशी तयार केली जाते हे आपण आता या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ताई, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
सुनीता, कुकचं काम करते. इथं मच्छी स्पेशल भेटती, कडक फ्राय, मसाला फ्राय, मिठाची फ्राय. मिठाची फ्राय हळद तेल टाकायचं, त्याच्यामध्ये मीठ टाकतो आणि नंतर अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आणि मग धना पावडर टाकून ते मसाला भाजून घ्यायचा, त्याच्यामध्ये मासे टाकायचे, ते वाफेवरती पाच दहा मिनटं शिजते. आम्ही सकाळी अकराला येतो, आल्यावरती साफसफाई करतो, रस्सा बनवायचा, सूप बनवायचं, राईस बनवायचा. तिथनं मोहर आमचं जसं कस्टमर येईन तसं गरम गरम आम्ही बनवून देतो. कस्टमर मागत्यान तसं बनवून द्यायचं. इथं मी पाच वर्ष झालं. आणि कसं असतं इथं म्हणजे वेगळी वेगळी म्हणजे टेस्ट वेगळी वेगळी असते ना, तर ती आमची वापरली टेस्ट आहे ना, आम्ही त्याच्यामध्ये काय मिस्टिंग करत नाही. सगळे घरचे मसाले असतात आमचे घरी बनवलेले, ती आम्ही वापरतो, त्यामुळे आमच्याकडे जास्त कस्टमर येतात.
मच्छी थाळीमध्ये काय काय असतं, रस्सा कोणता वापरला जातो, त्याच्यासोबत काय काय असतं?
तिखट रस्सा असतो, मिठाचा रस्सा असतो, त्याच्यामध्ये मुंडकी टाकून आम्ही बनवतो फ्राय करून त्याच्यामध्ये वाफावरती. मग त्याच्यामध्ये सगळा मसाला टाकून ते रस्सा बनवायचा. कस्टमर आल्यावरती स्पेशल थाळी द्यायची म्हटल्यावरती त्याच्यासंग एक राईसची प्लेट, एक रस्सा वाटी, एक सूप वाटी, त्याच्यासंग दोन पीस हळदी मीठ, दोन पीस मसाला, दोन पीस कडकचे. आमच्या सगळे स्पेशल म्हणजे मासे. सगळ्यात जास्त भिगवणमध्ये जास्त स्पेशल मासे आणि घरी बी मासेच आवडतात. आमच्या घरी रोजच मासे असतात, घरी दुकानं बिकानं असतात ना, त्यामुळे संध्याकाळ सकाळ एक टाइम तर मासे असतातच आमच्या घरी.
कंटाळा येत नाही का तुम्हाला दररोज?
आम्हाला कंटाळा येत नाही, आम्ही का तर लहानपणापासून ते माशातच आहे ना, त्यामुळे आम्हाला कंटाळा येतच नाही. चांगली माशामध्ये टेस्ट असते. लोक लांबनं लांबनं मुंबईवरनं पुण्यावरनं भिगवणचं मासं फेमस आहे, त्यामुळं खायला येतात. ती आवर्जून येते तिथं मासं खाण्यासाठी. दुसरं चिकन खात नाही, मटण खात नाही, जास्त करून मासे खात्यात. आणि ज्या त्यांना जर टेस्ट लागली तर ती कस्टमर परत परत आमच्या इथं येतात. आम्हाला तेवढंच पाहिजे असतं की कस्टमर वाढवायचे.
दिवसभरामध्ये इथे किती लोक जेवण करून जातात तुमच्याकडे?
तर लोक भरपूर येतात, पण आमचे शंभर दीडशे किलो मासे जातात.
म्हणजे बाहेरचे पर्यटक सुद्धा या ठिकाणी खास मासे खाण्यासाठी येतात.
हां, लांब लांबची लोक येतात, पुण्याची, मुंबईची, अशी लांब लांबची लोक मासं खाण्यासाठी येतात. जसं आमचं शंभर, एकशे वीस, दीडशे असं जातो. सीजनला आमचं तीनशे चारशे किलो मासं जातात.
बरं, चिलापीशिवाय तुमच्याकडे कुठला मासा अजून इथे मिळतो?
इथे चिलापीशिवाय दुसरा फेमस भिगवणमध्ये कोणताच मासा नाही आणि सगळ्या माशापेक्षा चिलापीच टेस्ट लागते.
मित्रांनो, खरं म्हटलं तर आपल्या महाराष्ट्राला एक खाद्य संस्कृती आहे आणि त्याच्यानुसार भिगवणमध्ये जर तुम्ही आलात तर या ठिकाणी फक्त तुम्हाला चिलापी मासेच मिळतील आणि खास चिलापी मासे खाण्यासाठीच या ठिकाणी लोक येतात, कारण इथून उजनी धरण जवळच आहे. उजनीच्या बॅकवॉटरच्याच आपण ठिकाणी आता हे जे हॉटेल आहे त्या ठिकाणी आहे आणि दररोज या ठिकाणावरून माशाचं मोठं मार्केट भरतं आणि कोट्यवधी रुपयांची उलाढाल होते.
म्हणजे थेट कलकत्त्यापर्यंत इथून मासे जातात. म्हणजे महाराष्ट्रातलं जे अतिशय हटके गाव आहे, या गावात जर तुम्ही आलात तर या हॉटेलला भेट द्या. पुणे सोलापूर जो महामार्ग आहे त्या पुणे सोलापूर महामार्गावर दुर्गा भवानी मच्छी खानावळ आहे आणि हे एक मोठं गाव आहे. जवळपास पंधरा हजारच्या पास जवळपास लोकसंख्या आहे. इंदापूर तालुक्यातील हे गाव आहे. तुम्ही या ठिकाणी एकदा या. याचा जो पत्ता आहे हॉटेलचा समोर दिलेला आहे. ताईंसोबत आपण चर्चा केली आणि खास ते कसं बनवतात वेगवेगळे रेसिपी हे जाणून घेतलेलं आहे. तुम्ही सुद्धा या ठिकाणी या, याचा आस्वाद घ्या आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. धन्यवाद.